छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा सुटण्याऐवजी आता अधिकच गुंतागुंतीचा झाला आणि म्हटलं जात आहे ही छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक जिकडे भाजप आणि शिंदे सेना एकत्र लढणार होती ती युती आता तुटल्यात जमा आहे. कुठे म्हटलं जात आहे शिवसेनेचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी भाजपचे एकामागून एक आलेले सर्व प्रस्ताव फेटाळले आणि त्यामुळे भाजपमध्ये तीव्र अस्वस्थता पसरली. आणि दुसरीकडे भाजपचे नेते आहेत ते म्हणतायत की युतीचे चार वेगवेगळे प्रस्ताव दिले आम्ही, पण शिंदे सेनेचे त्यातही समाधान होत नसल्याने भाजप आता स्वबळावर लढण्याची पूर्ण तयारी करत आहे आणि हे म्हटलं गेलंय भाजप नेते अतुल सावे यांकडून. नेमकं हे प्रकरण काय आहे? छत्रपती संभाजीनगरमध्ये तुटल्यात जमा असणाऱ्या या युतीच्या घमासान मागचं कारण काय आहे, सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, शिवसेना भाजप युतीमधील जागा वाटपावरून घमासान हे सगळं आहे ते सुरू झालंय आणि Mahayuti त शिवसेनेला अवघ्या सदतीस जागा दिल्या जातील असं म्हटलं गेलं. आणि मग काल सोमवारी आमदार प्रदीप जयस्वाल, जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी जाहीर नाराजी व्यक्त केली. या सगळ्या शेकडो कार्यकर्त्यांनी रात्री उशिरा पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या बंगल्यावर मोर्चा काढत युती तोडण्याची देखील मागणी केली होती. आता हे नेमकं कसं घडलं त्याची एक जी लाईनअप आहे ते मी तुम्हाला सांगतो, कसं कसं दिवसभरात हे घडत गेलं. महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना भाजपमध्ये काही दिवसांपासून जागा वाटपाची चर्चा सुरू होती. आतापर्यंत नऊ ते दहा बैठका झाल्यात असं देखील म्हटलं गेलं. त्यानंतर सोमवारी दुपारी अचानक शिवसेनेतच Mahayuti त हा सगळा घमासान जो आहे तो सुरू झाला. शिवसेनेकडून पालकमंत्री संजय शिरसाट आणि भाजपकडून मंत्री अतुल सावे यांच्यामध्ये चर्चा सुरू असताना शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी पक्षाच्या प्रचार कार्यालयात येत जागा वाटपात शिवसेनेला कमी जागा मिळाल्याची खंत व्यक्त केली. तसेच कार्यकर्त्यांना ऍडजस्ट करण्यासाठी, त्यांना सीट्स देण्यासाठी स्वतः निवडणूक लढणार नसल्याचं सांगितलं. काही वेळा तिकडे मग आमदार प्रदीप जयस्वाल यांनीही जागा वाटपाबाबत नाराजी व्यक्त करत कार्यकर्त्यांवर अन्याय होत असेल तर युती तोडा असं म्हटलं. यानंतर काही वेळाने शिवाजीनगर, बाळकृष्णनगरसह गारखेडा भागातील शेकडो शिवसैनिक राजेंद्र जंजाळ यांच्या समर्थनार्थ शिवाजीनगर येथे जमवाजमव करू लागले. दिवसभर वातावरण तापल्यानंतर रात्री उशिरा हेच शिवसैनिक पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या गोलवाडी येथील बंगल्यावर एक जवळ पोहोचले आणि त्यांनी तिकडे देखील घोषणाबाजी करत युती तोडण्याची मागणी केली. काल रात्री दहा वाजेपर्यंत हा जमाव मंत्री शिरसाट यांच्या बंगल्यासमोर ठाण मांडून होता. त्यानंतर शिरसाट यांनी शिवसैनिकांच्या एक एवढा जमावाजमाव पाहून त्यांनी तिकडे Mahayuti त जागा वाटप करताना शिवसैनिकांवर अन्याय होणार नाही असं त्यांना सांगितलं. परंतु तोपर्यंत महिला आघाडीपासून सर्व शिंदे सेनेच्या नेत्यांची संतापाची लाट उसळली होती. महिला आघाडीच्या महानगर प्रमुख शारदा घुले यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह दुपारी मध्यवर्ती कार्यालय गाठलं होतं. या कार्यकर्त्यांनी देखील तिकीट मिळत नाही तोपर्यंत कार्यालयातून हटणार नाही अशी भूमिका घेतली होती. लोकसभा विधानसभा निवडणुकीत आम्ही प्रचंड मेहनत घेतो, पण आता आमची वेळ आली तेव्हा आमच्या जागा भाजपला सोडून देत आहात, हा आमच्यावर अन्याय आहे, अशी कैफियतही या महिलांनी यावेळी मांडली. मध्यवर्ती प्रचार कार्यालयात प्रसार माध्यमांना मुलाखती दिल्यानंतर राजेंद्र जंजाळ जे निवडणुकीतून माघार घ्यायला तयार झाले होते त्यांनी आमदार प्रदीप जयस्वाल यांची खोलीत जाऊन भेट घेतली आणि दोघांमध्ये थोडा वेळ चर्चा झाल्यावर जंजाळ तेथून बाहेर पडले. त्या भेटगाठ घेऊन तिथून त्या कार्यालयातून बाहेर पडले त्यावेळी त्यांच्या डोळ्यात अश्रू दिसत होते. आमदार प्रदीप जयस्वाल यांनीही जंजाळ यांच्या डोळ्यात अश्रू आल्याचे नंतर सांगितले. आता अखेर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांनी महापालिका निवडणुकीतून माघार घेत असल्याचं जाहीर केलंय. Mahayuti त पक्षाला कमी जागा मिळाल्या आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी मी स्वतः निवडणुकीतून माघार घेतोय, माझ्या जागेवर कार्यकर्त्याला उभे करा असं जंजाळ यांनी सांगितलंय. व्हिडिओच्या शेवटी काय, तर ज्या शिंदे सेनेला सदतीस जागा देण्यात येणार होते त्या शिंदे सेनेचे संजय शिरसाट म्हणतायत आम्ही एक्केचाळीस जागांचा प्रस्ताव दिलाय, त्यावर तडजोड करणार नाही. भाजपला युती करायची असेल तर ठीक, अन्यथा आम्ही स्वतंत्र लढायला तयार आहोत. आणि ही युती भाजपच्या हट्टामुळे तुटली आहे असं देखील एक मत जे आहे ते त्यांनी व्यक्त केलंय शिरसाट यांनी. आणि आता याच मागणीमुळे एकशे पंधरा जागा असलेली मराठवाड्यातील सर्वात मोठी महापालिका आता भाजप आणि शिंदे सेना एकत्र लढणार नाहीये. त्यांच्या जागा वाटपाच्या सर्व चर्चा आणि बैठका आता वाया गेल्यात असं म्हटलं जात आहे. व्हिडिओ संपवताना अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला छत्रपती संभाजीनगर या महापालिकेचं दोन हजार पंधरा का सतराला जी निवडणूक झालेली त्याचं पक्षीय बलाबल सांगतो, म्हणजे आपल्याला कळेल इकडचं पुढचं गणित काय असेल. मागच्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेला मिळालेल्या एक अठ्ठावीस जागा दिसतायत आणि भाजपला देखील चोवीस जागा मिळालेल्या आणि त्यांच्या युतीत एक संघ शिवसेनेचा महापौर बसला होता. त्यानंतर एम I am ला देखील याच निवडणुकीत पंचवीस जागा मिळाल्या होत्या आणि काँग्रेसला अकरा जागा जिंकता आल्या होत्या. आता दोन शिवसेना वेगळ्या झाल्यात, भाजप शिंदे सेना युतीत लढत नाहीये आणि या सगळ्याचा फायदा आता मग उद्धव सेनेला होणार का हा देखील प्रश्न आहे. आणि जर तसा फायदा झाला आणि पुढे जाऊन एम I am बरोबर युती जर ठाकरेंच्या सेनेची झाली तर अजून एक बात यामधली वेगळी होणार आहे, कारण एम I am ला पंचवीस जागांची ताकद मागे मिळाली होती आणि पुन्हा तसंच काहीसं झालं आणि उद्धव ठाकरेंना हे जे एकनाथ शिंदे आणि भाजप हे जे दोन पक्ष आहेत, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजप, हे ज्याप्रमाणे वेगवेगळे लढत आहेत त्यामुळे जर इकडे असा फायदा झाला तर अजून राजकारण वेगळं असेल असं म्हटलं जात आहे. आता पाहावं लागेल सोळा तारखेला काय होतंय, सोळा जानेवारीला काय होतंय.
छत्रपती संभाजीनगर महापालिकेची निवडणूक कशी असणार आहे हे तुम्हाला काय वाटतं आता या सगळ्या कारणांमुळे तुमचं मत देखील आम्हाला सांगा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.